आणि काय नाव आहे?
अ, नमस्कार, माझं नाव विजय खराटे. अ, या आपलं जे कॅफे एव्हरग्रीन आणि अ, श्री सरस्वती अभ्यासिका हे आम्ही म्हणजे असं चालू केलं होतं की मुलांसाठी अभ्यासिका आणि इकडे त्यांची व्यवस्था खाली म्हणजे वेळ वाचवण्यासाठी आम्ही कॅफे वगैरे पण चालू केलेलं आहे. इकडे आपलं उद्घाटन हे आपण ठेवलेलं होतं श्रीकांत शिंदे साहेबांच्या हाताने, परंतु काही कारणास्तव ते येऊ नाही शकले. नंतर आपले गेस्ट गेस्ट पण होते की मंत्री महोदय, अ, पालकमंत्री महोदय, अ, अतुल सावेजी, त्याच्यानंतर अ, जयस्वाल सर, म्हणजे सगळेच होते. पण काही कारणास्तव काही आले नाहीत किंवा काही आता येत आहेत.
तुम्ही हे कॅफे शॉप खोलण्याची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
ॲक्च्युली काय आहे की पुण्या मुंबईमध्ये असं आहे की रूफटॉप कॅफे भरपूर आहे आणि आपल्या संभाजीनगरमध्ये रूफटॉप कॅफे फार कमी आहे. जागा बघून मग आम्ही ठरवलं की इथे आपण रूफटॉप कॅफे म्हणजे जिथे ऑफिशियली पण मीटिंग्स करू शकतात, किटी पार्टी असेल, बर्थडे पार्टी असेल, या वेगवेगळ्या पार्टीसाठी आपण हा सगळ्यांसाठी हा कॅफे ओपन केलेला आहे.
आपल्या कॅफेमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे सुविधा मिळणार ग्राहकांसाठी?
कॅफेमध्ये बघा की आपण काही प्रकारचे फूड्स ठेवलेले आहेत, ज्यामध्ये अ, जसं की फास्ट फूडमध्ये प्रकार आहेत, पिझ्झा आहे, बर्गर आहे किंवा शेक वगैरे सगळे ठेवलेले आहे. आणि याच्यामध्ये सुविधा आहे की बर्थडे पार्टीसाठी खूप छान असा माहोल आपण तयार केलेला आहे. अजून सहा दर सहा महिन्याला आपण थीम चेंजेस करत राहणार आहोत. त्याच्यानंतर ऑफिशियल मीटिंगसाठी अशी जागा नाही आहे कुठे. आणि उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर फार ग्रीनरी आणि आपण कुठलेही आर्टिफिशियल जास्त वापर केलेलाच नाही. ते सगळे झाडं हे प्लांट आहे ओरिजिनल आहेत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप सारे कॅफे आहेत. आपलं असं खास वैशिष्ट्य काय राहणार आहे आपल्या कॅफेचं?
आमच्या कॅफेचं वैशिष्ट्य असं आहे की आमचा हा रूफटॉप आहे आणि आतापर्यंत रेस्टॉरंट रूफटॉप आहे पण कॅफे रूफटॉप नाही. तर हा आमची खासियत ही आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही यामध्ये लॅविश अशा सुविधा दिलेल्या आहेत की तुम्हाला सोफे पण आहे, तुम्ही आरामशीर बसू शकतात सोफ्यावर, किंवा तुमची मीटिंग्स असेल, पार्टी मीटिंग्स असेल, हे सुद्धा आरामशीर करू शकता.
छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
अं, नागरिकांना आम्ही आवाहन करू की नक्कीच एकदा व्हिजिट करा, भेट द्या आणि आमची टेस्ट द्या, टेस्ट बघा. त्याच्यानंतर आमचा कॅफे कसा वाटला नक्कीच आम्हाला रिव्ह्यू द्या. Thank you.
आपल्याकडे जसं तुमचे एखादे कोणता पदार्थ असं आहे मेन?
मेन पदार्थ म्हणजे आमच्याकडे शेकचे प्रकार खूप आहेत. त्याच्यानंतर आम्ही एव्हरग्रीनचे स्पेशल काही पदार्थ ठेवलेले, जसं की एव्हरग्रीन पिझ्झा आहे, एव्हरग्रीन सँडविच आहे, एव्हरग्रीन कोल्ड कॉफी आहे, एव्हरग्रीन म्हणजे सगळे आम्ही एव्हरग्रीन टाईपमध्ये ठेवलेले आहे. आणि तुम्हाला आमच्या कॅफेची खासियत एक अ, अशी मिळेल की आम्ही जसं नाव आहे आमचं एव्हरग्रीन, तसेच आपल्याला ग्रीनचे सगळे शेड आपल्याला बघायला मिळेल इथे. इवन चेअरपासून ते खाली अ, झाडांमध्ये, पेंटिंगमध्ये, त्याच्यानंतर आजूबाजूच्या एरियामध्ये तुम्हाला प्रत्येक शेड हे ग्रीनमध्ये दिसेल. आणि आमचा हा एव्हरग्रीन नावाने तसा पूर्ण सदा सदाहरित असा आमचा कॅफे.
येणाऱ्या ग्राहकांसाठी रेट वगैरे कसे असणार आहे?
सॉरी, रेट एकदम नॉर्मल आहे, सामान्य लोकांना परवडेल अशीच रेट आहे.
रेट कसे असणार आहे?
अति सामान्य सुद्धा लोकांना परवडेल अशी सुद्धा रेट आहे.
आपण इथं पाहायला मिळतं की इथं स्टुडंट वगैरे फार आहेत, स्टुडंटची संख्या फार जास्त आहे.
बिलकुल.
यांना जे स्टुडंट्समध्ये ते रेग्युलर येणाऱ्या करणाऱ्यांमध्ये काही इकडे जसं काही ऑफर, डिस्काउंट असं काही ठेवलं जाणार?
बिलकुल बिलकुल सगळ्यांसाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहे. तुम्हाला कॅफेमध्ये कुठेच चहा मिळणार नाही, पण आपल्या संभाजीनगरमधला पहिला कॅफे असेल की इथे चहा आहे आणि चहाची किंमत ही फक्त सात रुपये आहे. कुठल्याही कॅफेमध्ये तुम्हाला पोहे मिळणार नाही, आमच्याकडे पोहे आहे, आमच्या पोह्यांची किंमत फक्त पंधरा रुपये. कुठल्याही कॅफेमध्ये मटकी उसळ, साबुदाणा खिचडी मिळणार नाही, पण आमच्याकडे आहे आणि त्याचे रेट फक्त पंधरा रुपये, वीस रुपये एवढेच आहे. आणि हे फक्त विद्यार्थ्यांसाठी आम्ही केलेलं आहे.
तर सर, लोक जसं ग्राहकांना येण्यासाठी इथला पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर काही सांगा.
पत्ता असा आहे, निराला बाजार रोड, तापडिया नाट्य मंदिर आणि एस बी कॉलेज हे फेमस आहे. एस बी कॉलेजच्या अगदी जवळ आणि या बिल्डिंगचं नाव सिटी मार्बल बिल्डिंग आहे, ज्यामध्ये सेकंड फ्लोअरला आपण अ, हा कॅफे ओपन केलेला आहे.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर इथला.
Contact number nine seven double six eight one nine four nine five.
नमस्कार सर्वांना. या कॅफेच्या उद्घाटन प्रसंगी मी आलेलो आहे. विजय सरांच्या कॅफे आहे इथे आणि अतिशय सुंदर, मनमोहक, ग्रीनरीने भरलेलं आणि आपण दगदगीच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आणि आपण सर्व कामांमध्ये बिझी असतो आणि आपल्या मनाला एक शांती अपेक्षित असते आणि त्या शांतीसोबत एक तोंडाला चव अपेक्षित असते, तर तोंडाच्या चवीसोबत मनाची शांती इथे भेटणार आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी, जसं की बाजूला विद्यार्थी अभ्यास करतायत, त्यांचा एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि आपण ग्रीनरी, ग्रीन झोन या सर्व गोष्टींकडे डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथे ग्रीनरी तुम्ही बघू शकता, तर या ग्रीनरीमध्ये निसर्गाच्या सानिध्यात आपण या सर्व गोष्टींचा फायदा घेतोय. तर मी या सर्व गोष्टी विजय सरांनी इतक्या सोयीस्कर पद्धतीने आणि कमी दरात विद्यार्थ्यांचा विचार करून आणि सर्वसामान्यांचा विचार करून या गोष्टी इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे. यासाठी मी विजय सरांचा खूप मनापासून आभारी व्यक्त करतो आणि सर्वांना मी संभाजीनगरकरांना विनंती करतो की तुम्ही एक वेळेस या, तुमचं मन इथं तृप्त नाही झालं तर मग तुम्ही स्वतःला ओके त्या पद्धतीतून अडवू नाही शकणार. तुमचं मन नेहमी तृप्त होणार आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येणार. येस, तर सरांना खूप खूप शुभेच्छा. विजय sir, congratulations.
Sir, काय काय शुभेच्छा देणार तुमच्या वतीने सरांना? सरांनी जे कॉफी शॉप ओपन केलेलं आहे, कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
नाही, खरं सांगायला गेलं, हे जे तुम्हाला एव्हरग्रीन कॅफे दिसतंय किंवा अभ्यासिका दिसते, हा हे फक्त एक म्हणेल मी एक पडाव आहे, पण अ, याच्या मागचा जो प्रवास आहे तो आतापासूनचा नाही आहे. आम्ही कॉलेजच्या दिवसापासूनचे सगळे एकत्र आणि हाच म्हणून नाही, मीच म्हणून म्हणजे स- सगळीच मित्रमंडळी अजूनही अशीच आहे, अशीच धरून एकमेकांना चालतीये, अशीच एकमेकांना सपोर्ट करत आली, एनकरेज करत आली. आणि अ, यामध्ये कोणीच आतापर्यंत कोणाशी साथ नाही सोडलेली, हे मात्र बघ म्हणजे फार कमी जागी असं बघायला मिळतं. आणि त्यातल्या त्यात मित्रांनी हे जे इनिशिएटिव्ह घेतले, आता माझ्या काही गोष्टी व्यक्त करायला शब्द कमी पडतात, तशी ही भावना आहे माझ्यासाठी. कारण हे इनिशिएटिव्ह साधं नाही आहे. कॅफे प्लस अभ्यासिका हे दोन गोष्टी सोबत घेऊन चालणं, या सायमल्टेनियसली एकमेकांना हँडल करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, हे याला एकतर दोन गोष्टी लागतात. एक तर इनिशिएटिव्ह स्वतःहून घेणं आणि दुसरी गोष्ट त्याची साथ, ती पुरेपूर भेटलेली आहे साहेबाला. आणि कसं आहे, आहे मित्रच, पण आता मित्राच्या ऐवजी मनातून एक शब्द निघतो तो म्हणजे सर. आले आल्याच मी आता जस्ट शुभेच्छा दिल्या. नमस्कार सर, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही जी ही जी भावना आहे, ही भावना यांनी कमवलेली आहे. हे कमवल्याबद्दल, हे इथपर्यंत उभं केल्याबद्दल याचं फार फार मोठं अभिनंदन. खरं तर अजून बरंच काही करायचं आहे पुढं, सोबत करूया अशी अपेक्षा करतो. आणि अशीच वाढ होऊ दे मित्रा, असंच चांगलं होऊ दे. आणि या कॅफेमध्ये आम्हालाही जरा छोटे मोठे शोज मिळू दे.
स्वतः सिंगर आहे आणि शो साठी हे.
सरांसाठी काही एखादं गाणं होईल प्रेक्षकांसाठी?
काय काय घेता येईल बरं गाणं? अं, हा हा एक घेता येईल. खरं खरं सांगायला गेलं तर मित्रांनो जे उभं केले ते शून्यातून उभं केलंय, काहीच नसताना. आणि या उभं करण्याला जेव्हा हातात काहीच नसतं तेव्हा सुरू करणं, त्यासाठी बळ लागतं. बळ म्हणजे सगळ्यात पहिले आंतरिक बळ लागतं. काही नसताना देखील हातात हात रिकामे असताना देखील पुढं चालणं, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवून पाऊल पुढे ठेवणं. तर यासाठी मला असं वाटतं याच्यासाठी गाणं सूट होतं मित्रा तुला. अं, टूटी तकदीर तो क्या, रूठी शमशीर तो क्या, टूटी शमशीरों से ही हो, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदया, हर मैदान फतेह. हे गाणं सूट होत आहे. Thanks thanks a lot once again. Congratulations.
जे कॉफी शॉप ओपन केलेलं आहे, कशा पद्धतीने शुभेच्छा देणार तुम्ही त्यांना?
खरं सांगायला गेलं, हे जे तुम्हाला एव्हरग्रीन कॅफे दिसतंय किंवा अभ्यासिका दिसते, हा हे फक्त एक म्हणेल मी एक पडाव आहे, पण याच्या मागचा जो प्रवास आहे तो आतापासूनचा नाही आहे. आम्ही कॉलेजच्या दिवसापासूनचे सगळे एकत्र, आणि हाच म्हणून नाही, मीच म्हणून सगळीच मित्रमंडळी अजूनही अशीच आहे, अशीच धरून एकमेकांना चालतीये, अशीच एकमेकांना सपोर्ट करत आली, एनकरेज करत आली. आणि यामध्ये कोणीच आतापर्यंत कोणाशी साथ नाही सोडलेली, हे मात्र बघ म्हणजे फार कमी जागी असं बघायला मिळतं. आणि त्यातल्या त्यात मित्रांनी हे जे इनिशिएटिव्ह घेतले, आता माझ्या काही गोष्टी व्यक्त करायला शब्द कमी पडतात, तशी ही भावना आहे माझ्यासाठी. कारण हे इनिशिएटिव्ह साधं नाही आहे. कॅफे प्लस अभ्यासिका या दोन गोष्टी सोबत घेऊन चालणं, या सायमल्टेनियसली एकमेकांना हँडल करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, हे याला एकतर दोन गोष्टी लागतात. एक तर इनिशिएटिव्ह स्वतःहून घेणं आणि दुसरी गोष्ट त्याची साथ, ती पुरेपूर भेटलेली आहे साहेबाला. आणि कसं आहे, आहे मित्रच, पण आता मित्राच्या ऐवजी मनातून एक शब्द निघतो, तो म्हणजे सर. आले आल्याच मी आता जस्ट शुभेच्छा दिल्या, नमस्कार सर, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही जे ही जी भावना आहे, ही भावना यांनी कमवलेली आहे. हे कमवल्याबद्दल, हे इथपर्यंत उभं केल्याबद्दल याचं फार फार मोठं अभिनंदन. खरं तर अजून बरंच काही करायचं आहे पुढं, सोबत करूया अशी अपेक्षा करतो. आणि अशीच वाढ होऊ दे मित्रा, असंच चांगलं होऊ दे. आणि या कॅफेमध्ये आम्हालाही जरा छोटे मोठे शोज मिळू दे. <laughs>
स्वतः सिंगर आहे, शोसाठी.
सर सरांसाठी काही एखादं गाणं होईल प्रेक्षकांसाठी?
काय काय घेता येईल बरं यावर? जे उभं केले ते शून्यातून उभं केलंय, काहीच नसताना.
बरं.
आणि या उभं करण्याला जेव्हा हातात काहीच नसतं तेव्हा सुरू करणं, त्यासाठी बळ लागतं. बळ म्हणजे सगळ्यात पहिले आंतरिक बळ लागतं. काही नसताना देखील हातात हात रिकामे असताना देखील पुढं चालणं, तर त्याच्यावर विश्वास ठेवून पाऊल पुढं ठेवणं, तर यासाठी मला असं वाटतं याच्यासाठी गाणं सूट होतं मित्रा तुला. टूटी तकदीरें तो क्या, रूठी शमशीरें तो क्या, झूठी शमशीरों से ही हो, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह. हे गाणं सूट होतं. Thanks thanks.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.